त्यातलं अगदी महत्वाचे आहे. दसरा दिवाळीला आपल्याकडे प्रत्येक घरातलं धुणं निघतंय. प्रत्येक आम्ही तुमचं धुणं धुवायला हजर होतोय. येलो सिटी फोरम मधली एक व्यक्ती की जी आता डिजिटल माध्यमातून पुढे आलेली आहे, तुमचं कधी धुणं धुवायचं आहे सांगा. आणि त्या व्यक्तीला चार लाख व्ह्यूज मिळालेत या पंधरा दिवसामध्ये. डिजिटल माध्यमाचा वापर या आमच्या सगळ्या येलो सिटीच्या मेंबर्सना आम्ही देत आहोत. आणि ही एक बाब महत्वाची आहे, सगळे तरुण येत आहेत, व्यवसाय करणारे येत आहेत, त्याच्यातल्या एकाला राज्यपाल पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेला आहे. या पद्धतीनं दीपस्तंभाने तरुणांचं जे काही महत्वाचं जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. त्याच्यासाठी आम्ही एक व्यवस्था सेमिनार हॉल म्हणून त्यांच्यासाठी उपस्थित केलेला आहे, दिलेला आहे. त्याच्यामध्ये ते दर रविवारी येत असतात आणि त्यांच्या चर्चा होत आहेत. दुसरा भाग ह्याच्यातला, आपणाला धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, दरेकानी, बाबासाहेबांचे शब्द वापरतो मी, दरेकानी दरेकाला दीक्षा देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. दरेकानी दरेकाला दीक्षा दिली पाहिजे. आता दीक्षा म्हणजे नेमकं काय त्याच्यावर मी बोलत नाही. म्हणजे एखादा विचार चांगला जो आहे, सत्सद विवेक विचार, तो म्हणजे दीक्षा आहे. आणि तो दीक्षा देण्याचा कार्यक्रम प्रत्येकाने पार पाडावा याच्यासाठी दीपस्तंभ सांस्कृतिक संघ प्रयत्न करता आहे. दीपस्तंभ सांस्कृतिक संघाचं यावर्षी रौप्य महोत्सव असल्यामुळे विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि याच्यामधलाच साहित्याच्या दृष्टिकोनातून जे जे नव साहित्यिक जे आहेत आपल्याकडे तयार व्हावेत त्यासाठी त्यांना जे जे लागतं त्या त्या प्रकारचं स्टेज त्यांना आपण उपलब्ध करून द्यावं, याच्यासाठी हे साहित्य संमेलन, दुसरं साहित्य संमेलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याच्यातला एक भाग म्हणून दीपस्तंभ सांस्कृतिक संघ, ज्या काही कोलॅबरेटिव्ह ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये दीपस्तंभ सांस्कृतिक संघ, दुसरं बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेलं आपणा सर्वांना परिचित असणारं मिलिंद महाविद्यालय यांच्याबरोबर टायअप करून जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळ नागपूर या या दोन्ही संस्थांशी, म्हणजे या तिन्ही संस्था एकत्रित आल्या आणि यावर्षी चौथं आंबेडकरवादी साहित्य संमेलन दुबई येथे आयोजन केलं. त्या आयोजनामध्ये सुद्धा दीपस्तंभचा सहभाग होता आणि डॉक्टर श्रीपाल सबनीस सर त्याचे साक्षी आहेत. इथं सबनीस मॅडम आहेत, काही राजेंद्र गोनारकर सर आहेत आणि अनिल सकपा अनिल काळबांडे सर सुद्धा त्याला साक्षी होते. त्याच्यामुळं या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज या दीपस्तंभकडून होतील. त्यातलाच एक भाग दीपस्तंभ सांस्कृतिक संघाचा दुसरं साहित्य संमेलन. या साहित्य संमेलनामध्ये आपण सर्वजण आलात, वेळेचं भान राखून मी म्हणतो की ॲक्टिव्हिटीज होत राहतील, पण इथल्या जनतेचा, इथल्या समाजातील प्रत्येक घटकाचा याच्यामध्ये सहभाग असणं गरजेचं आहे. आणि श्रीपाल सबनीस सरांच्या, डॉक्टर श्रीपाल सबनीसांच्या एक वाक्य त्यांनी मला सांगितलं, ते तेव्हा आजपर्यंत ते बोलतीलच याच्यावर, पण ते म्हणतायत की आत्तापर्यंत मी भाषणं दिलेली जी आहेत ती भाषणं एका बाजूला राहतात आणि दीपस्तंभ साहित्य संमेलनामधली भाषणं संमेलनाध्यक्ष म्हणून करण्यासाठी माझ्यासाठी आव्हान आहे. याचं कारण असं आहे, एक सुप्रीम कोर्टाचा डिसिजन एक ऑगस्ट दोन हजार दोन हजार चोवीसला जो दिलेला आहे, अजून आपला समाज मी म्हणतो झोपलेला आहे. काय सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे? अनुसूचित जातीचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे आणि वर्गीकरण करून त्याच्यामध्ये क्रिमिलेयर हे लावण्यात आलेलं आहे. म्हणजे यदा कदाचित एखादा नगरपालिकेमधला कर्मचारी म्हणून जरी सर्व्हिसला लागला तर त्याला दुसऱ्या पिढीतल्या माणसाला रिझर्वेशन असणार नाही. अजब प्रकार आहे हा. होमोजिनियस ग्रुप म्हणून तो आता त्यांनी मांडलेला नाहीये की जो आहे. सर्व सर्वोच्च न्यायालयाचे निकाल सुद्धा अगदी एकोणीसशे एकावन्न पासून आम्ही बघतो आहोत, सगळे काही निकाल जे आहेत ते आपल्या या रिझर्वेशनच्या अगेन्स्ट असलेले दिसून येत आहेत. म्हणून आत्ता विश्वास किती ठेवावा हा एक प्रश्न तयार झालेला आहे.
केलेला आहे. महाराष्ट्रावर चाललेल्या, महाराष्ट्राच्या बाहेर चाललेल्या आंबेडकर चळवळीमध्ये मी बऱ्यापैकी अभ्यासक आहे, त्यामध्ये सहभागीदार आहे. मी बरंच फिरतो. मला जसा भोरच्या रोहिदास जाधवांचं एक निस्वार्थ सेवा करणारा कार्यकर्ता म्हणून जसं त्याचं स्मरण प्रत्येक वेळेला होतं, तसं या दीपस्तंभच्या सांस्कृतिक संघाचं त्याच्या उपक्रमशीलतेच्या संदर्भात, अंतरंग वास्तवाच्या संदर्भात मला यापुढे कायम अशा प्रकारचं चिरस्मरण होत राहणार आहे. याचं कारण आपण सर्व काही जगाप्रमाणेच करत आहात, पण त्या पलीकडे नवीन काय करता याचा शोध घेतल्यानंतर मला माझी चर्चा कराडे सरांबरोबर झाली, आमच्या गौतम कांबळेसोबत झाली. त्यातून लक्षात आलं असं, दुबईच्या संमेलनाच्या वेळेस त्यांची भेट झाली आणि या चर्चेमधून लक्षात असं आलं की नव्या पिढीसाठी उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं एक स्वतंत्र अशा प्रकारची विंग या संस्थेनं चालू केलेली आहे आणि त्याची फळं आता बऱ्यापैकी या संघाला आणि सर्वांना मिळत आहेत. सर्व प्रकारचे उद्योगधंदे आणि व्यवसाय करण्याच्या दृष्टीनं नव्या पिढीसमोर मार्गदर्शन करण्याची भूमिका इथले बनसोडे आणि जावडेकर हे जे प्रामुख्यानं प्रयत्न करतायत, वेगवेगळे प्रयोग करतायत, मला त्यांची वेळ सात ते दहा काहीतरी अशी वेळ दिलेली आहे. वंदनेच्या वेळेला बुद्धाची वंदना तर आवश्यकच आहे. एक स्वतंत्र धर्माचं धम्माचं अस्तित्व राखण्याच्या दृष्टीनं बहुसंख्याक हिंदूच्या आक्रमक धार्मिकतेला तोंड देण्यासाठी आपलं अस्तित्व अर्थपूर्ण करणं, शक्तिमान करणं, आपली अस्मिता जपणं यासाठी बुद्धवंदना, संघटन कौशल्य, वेगवेगळे उपक्रम, धम्माचे संबंध उपक्रम चालू ठेवणं हे आवश्यकच आहे. पण बुद्धविहार ही केवळ प्रार्थनेची जागा नसून ती येवादाला न्याय देणारी, भौतिक सुखाला न्याय देणारी कल्पनाशक्ती आणि प्रयोगशील अशा प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी राबवावेत अशी बाबासाहेबांची सुद्धा इच्छा होती. त्याला अनुसरून केवळ महाराष्ट्रातला एकमेव बुद्धविहार हा मला इथला मला सांगलीचा मला दिसतो आहे की या ठिकाणी उद्योगधंद्याचं प्रशिक्षण दिलं जातं किंवा त्याबद्दलची कल्पना, त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करणं, कोणता व्यवसाय सुरू करावा याचं मार्गदर्शन करणं, एकमेकाला मदत करणं, त्याचबरोबर त्या धंद्याला कुठलं नाव द्यावं याबद्दलचं त्याला बंधन नाही. मुलाला बौद्ध परंपरेतलंच नाव द्यावं, घराला बौद्ध परंपरेतलं नाव द्यावं हे साधारणपणे रूढ झालेलं असलं तरी सुद्धा व्यवसाय मात्र सगळ्यांकरता असतो. तो बुद्धिस्ट जनतेकरता केवळ दुकान चालवलं जात नाही. व्यवसायामध्ये सर्व प्रकारचे गिऱ्हाईक असतं, सर्व जाती धर्माचं गिऱ्हाईक असतं आणि म्हणून नावाचं बंधन न घालता ती मोकळीक त्याला दिलेली आहे. एखाद्या बौद्ध धर्माला मान्य नसलेल्या गणपतीचं, शंकराचं नाव त्या उद्योगाला दिलं तरी तो धंदा चांगला चालत असेल तर त्याला काही हरकत नाही. इतकी लिबर्टी या व्यावसायिकांच्या संदर्भामध्ये आपल्या मार्गदर्शक ठरणाऱ्या नेतृत्वानं सुरेश माने असतील, आमचे जगन कराडे असतील, आमचे शिंदे साहेब असतील, या सगळ्यांनी विचारपूर्वक ही संबंध भूमिका या मंडळाचे पंचवीस वर्ष कसे काढले मला कठीण वाटतं. मला पुण्याला देहू रोडचं बुद्ध विहार आहे, त्याच्या भानगडी चालू आहेत, कोर्ट कचेऱ्या चालू आहेत, अनेक विहारामध्ये भानगडी चालू आहेत, ग्रुप ग्रुपिझम आहे. पण इथल्या बौद्ध विहार या संबंध दीपस्तंभच्या नेतृत्वाखाली इथली जी चळवळ चालू आहे, एकाच वेळेला धम्माची चळवळ, एकाच वेळेला सामाजिक समतेची चळवळ आणि दुसऱ्या वेळेला त्याच वेळेला आर्थिक समतेची आणि स्वावलंबनाची चळवळ, हे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं आदर्श चित्र या ठिकाणी मला अनुभवायला मिळालं आणि म्हणून मी समाधानी आहे. या बाबतीमध्ये मला प्रचंड आनंद झालेला आहे आणि या गोष्टीबद्दल तुमचं अभिनंदन सगळ्याचं करावं तेवढं कमी आहे. आपले वादविवाद होत असतील, मतभेद आपसामध्ये होत असतील, पण तिथेच ते मिटवले जातात. ते भांडण बौद्ध विहारच्या बाहेर जात नाही, समाजामध्ये जात नाही. आरपीआयचे तुकडे झाले, पक्षांचे तुकडे झाले, तरी पण आपल्या सामाजिक एक ऐक्यासाठी ही संबंध संघटना, दीपस्तंभची संघटना अविरत काम करते आहे. एक संघ एकात्म होऊन काम करण्याची तिचं हे चारित्र्य आहे. तिचं हे चरित्र जे आहे ते निश्चित दुसऱ्यांनी अनुभव घेण्यासारखं, अनुसरण्यासारखं अशा प्रकारचं चित्र आहे. मित्र, बुद्ध धर्म हा माणूस केंद्रित धर्म आहे. बुद्ध ईश्वराच्या संदर्भ अस्तित्वाबद्दल, आत्मा परमात्मा याच्या तत्वज्ञानाबद्दल किंवा मोक्षाच्या संदर्भातल्या किंवा पुनर्जन्म पुनर्जन्म मानतो पण वेगळ्या अर्थानं मानतो, पूर्वजन्माच्या संदर्भात आणि स्वर्ग नरकाच्या संदर्भात बुद्ध कुठलंही उत्तर देत नाही. याचं कारण बुद्धाला हे येत नव्हतं असं आपण समजणार आहोत का? तर मला तसं वाटत नाही. हे निरर्थक प्रश्न आहे, कारण निरर्थक उत्तरं देऊन ते वेळ खर्च करणं हे बुद्धाला परवडत नाही आणि बुद्धाच्या ज्ञानीवंत अशा प्रकारच्या परंपरेला ते शोभत नाही. आणि म्हणून त्यांनी कुठलंही उत्तर न देता या प्रश्नाचा संबंध फक्त माणसाच्या अस्तित्वावर, माणसाच्या भौतिक सुखाच्या संदर्भात त्यांनी संबंध भर दिलेला आणि बुद्धम संघम शरणावी, संघम शरणम गच्छामी अशा प्रकारची ही भूमिका या बुद्ध परंपरेतून आपल्याला मिळते आहे. इतरत्र हिंदू धर्म ईश्वरवादी आहे, मुस्लिम धर्म ईश्वरवादी आहे, ख्रिश्चन धर्म ईश्वरवादी आहे आणि हे सर्व धर्माची संख्या मोठी आहे. जगातल्या एकूण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये या तीन सगळ्या ईश्वर मानणाऱ्या लोकांची संख्या ही जवळजवळ सातशे कोटीच्या घरात, सहाशे कोटीच्या घरात जाते. कोटी दीड कोटीचे बुद्धिस्ट ईश्वर मानत नाहीत.
आणि ही ईश्वर न मानता जगणं, जीवन कडेला काढणं, जन्म ते मृत्यूची ही रेषा अर्थपूर्ण करणं, हे आव्हान बाबासाहेबांनी संबंध आपल्या समोर ठेवलं. आणि या संबंध पातळीवरती विचार करताना हा संबंध एक कठीण अशा प्रकारचा प्रयोग आहे आणि ही संबंध श्रद्धा ही टिकवणं ही अत्यंत मुश्किल आहे. आणि म्हणून काही बुद्धिस्ट बुद्धिस्ट धर्माने बुद्धिस्ट आहेत, पण काही देवधर्म मानतात. खेड्यापाड्यामध्ये काही मंडळी, काही लोक, काही बायकांच्या अंगात बुद्ध येतो. ही संबंध ही बुद्ध परंपरेला आणि बुद्ध चळवळीला ही अत्यंत कलंकित अशा प्रकारची ही गोष्ट आहे. पण ईश्वर मानणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे म्हणून तो ईश्वर खरा आहे असं मात्र होत नाही. वैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये ईश्वर हा ईश्वराचा फॉर्म्युला सिद्ध होत नाही, ईश्वर सिद्ध होत नाही, सिद्ध होत नाही हे कळून सुद्धा सायंटिस्ट लोक सुद्धा ईश्वर मानतात. आता याला काय म्हणणार आपण? त्याला त्याचं समाधान वाटतो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला स्वीकारला ते शंभर टक्के बरोबर आहे. ते संबंध त्याच्या कारणामध्ये मी जात नाही. ज्या धर्मातल्या माणसांच्या पूर्वीच्या आयुष्यामध्ये संबंध मेलेलं ढोर खायची, ओढायची अशा प्रकारची सक्ती होती. त्याचं ज्ञानाचं दार बंद, वेचीचं दार बंद. आमच्या तासगावकरांनी आत्ता आपल्याला सांगितलं, सावली सुद्धा विटाळ मानले जात होती. अशा कुत्र्या मांजराला वाटी, चांदीच्या वाटीमध्ये दूध पाजणारी हिंदू संस्कृती हाडामासाच्या माणसाला मात्र बाहेर बसवत होती, वरून पाणी वाढत होती. ही संबंध दुस्वास एक काल दोन हजार तीन हजार वर्षाचा कालखंड या लोकांनी आपल्या आजोबांनी पंजोबांनी कसा काढला याच्याबद्दल आपल्याला जीवाचा थरकाप होतो, कल्पना सुद्धा सहन करू शकत नाही आपण. आणि म्हणून ही संबंध क्रांती जी धार्मिक क्रांती झालेली आहे ती शंभर टक्के बरोबर वाटते. बाबासाहेबांनी कुठली चूक केलेली नाही. आणि मग पण बाबासाहेब ज्यावेळेस विचार करतात तेव्हा पहिला क्रमांक दलितांचा विचार, दलित मुक्तीचा विचार करतात. पण बाबासाहेब थांबत नाहीत. मानवमुक्तीच्या विचारापर्यंत जात असताना त्यांच्या डोळ्यासमोर त्यावेळेचे चाळीस कोटी लोक आहेत. चाळीस कोटी लोकातले जवळजवळ एकोणचाळीस लोक कोटी लोक हे ईश्वर मानत होते. त्यांच्या आयुष्याची सुद्धा चिंता बाबासाहेबांनी केली. आणि म्हणून संविधान निर्माण करताना बाबासाहेबांसमोर हा प्रश्न होता की बाबासाहेबांनी संविधानात बुद्धिझम कसा आणायचा. आता बाबासाहेबांना मर्यादा पडल्या. तीनशे लोकांच्या संबंध त्या संबंध घटना समितीच्या पातळीवरती बाबासाहेब हे करू शकत नव्हते. म्हणून बौद्धाचं अशोक चक्र त्या ठिकाणी आलं, बुद्धाचं तत्वज्ञान घटनेमध्ये आलं, अहिंसेच्या रूपाने आलेलं आहे, संविधानाच्या रूपाने हे संबंध मांडले की बौद्ध धर्म त्याच्यात आलेला आहे, त्याचा बराचसा भाग आलेला आहे. पण संपूर्ण जसाच्या तसा बुद्धिझम घटनेमध्ये नाही. नाही म्हणून मग ही जी ही जी घटना उर्वरित घटना आहे ती कुठल्याही धर्माचा टिळा लावत नाही. ही फार चांगली गोष्ट झाली. ईश्वरवादी धर्माची किंवा निरीश्वरवादी धर्माची ही असं कुंकू लावणारी घटना नव्हे. या घटनेला धर्मच नाही, निधर्मी अशा प्रकारची घटना आहे, धर्मनिरपेक्ष घटना आहे. सरकारला सगळे धर्म समान आहेत आणि म्हणून सरकारचा रंग, शासनाचा रंग निळा, भगवा, हिरवा, लाल कुठल्याही प्रकारचा नाही. अशा प्रकारच्या सगळ्या रंगात, कुठेही रंगात न मिसळता ही संबंध तिरंगा झेंडा दृष्टीने आपल्याला पाहताना आपण पाहतो आहोत, फडकताना आपण पाहतो आहोत. बाबासाहेबांनी भारतीय पातळीवरती क्रांती केली आणि घटना समितीचा संबंध अध्यक्ष बनवलं. घटना पुण्य बाबासाहेबांनी केलं. ऐतिहासिक पुरतं मर्यादित नाही, ते विश्वात्मक आहेत. त्यांचा हा लढा दलितांच्या संदर्भातला, दलित मुक्तीचा संदर्भ, मानव मुक्तीचा संदर्भ, त्यांना स्त्री मुक्ती पाहिजे होती, आदिवासी मुक्ती पाहिजे होती, श्रमिक मुक्ती पाहिजे होती, ओबीसीची मुक्ती पाहिजे होती. या सर्व मुक्तींचा विचार करता करता बाबासाहेब जागतिक पातळीवरती ते निश्चितपणे विचार करताना दिसतात. आणि म्हणून बाबासाहेब सुद्धा नेल्सन मंडेलाच्याच पातळीवरचे आहेत, मार्टिन लुथर किंग सारखेच बाबासाहेब आहेत. मार्क्सच्या मार्क्सचं तत्वज्ञान हे निरीश्वरवादी तत्वज्ञान आहे. श्रमिकांचं भलं झालं पाहिजे या दृष्टीने तो प्रयत्न करतो आहे, त्याचं तत्वज्ञान आहे. बाबासाहेबांचं सुद्धा तत्वज्ञान हे धर्म मानणारं तत्वज्ञान आहे, पण ते निरीश्वरवादी तत्वज्ञान आहे. मार्क्स आणि बाबासाहेब निरीश्वरवादी आहेत, पण काठमांडूच्या भाषणामध्ये मार्क्स बाजूला सारला हिंसेच्या मुद्द्यावरती. बाबासाहेबांना कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंसा नको आहे, राज्य बदल होत असताना. आणि म्हणून बाबासाहेबांची भूमिका ही अहिंसक अशा प्रकारची आहे. घटनात्मक मार्गाने संबंध क्रांती करण्याची भूमिका बाबासाहेबांची आहे आणि ही भूमिका घटनात्मक अशा प्रकारच्या तरतुदी करताना दिसते. मार्क्स जेवढा जागतिक आहे तेवढे बाबासाहेब जागतिक आहेत. गांधी जेवढा जागतिक ठरला तेवढा बाबासाहेब आहे, पण बाबासाहेब जगामध्ये पोहोचवण्याची गरज आहे. कारण बाबासाहेबांचा देव हा दलित मुक्तीचा, मानव मुक्तीचा, मार्क्स श्रमिक मुक्तीचा आहे, गांधीचा शांततेचा आणि अहिंसावादी आहे. बाबासाहेब सुद्धा शांततेचे आणि अहिंसेचे वारसदार आहेत, कैवारी आहेत. बुद्धाच्या आणि महावीराच्या परंपरेमध्ये संबंध बाबासाहेब सुद्धा, म्हणून बाबासाहेबांचा संवाद या अनेक लोकांशी होतो आहे.
मित्र हो, दहा बारा दिवसापूर्वी पायाचं ऑपरेशन झालं, औषध गोळ्या खूप चालू आहे, त्यामुळे घशाला कोरड पडते आणि मध्ये मध्ये पाणी प्यावं लागतं.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक पण करा आणि फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असल्यास फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मिळेल. म्हणून चॅनलला बेल बटन टिक करून चॅनल सबस्क्राईब करा.